खरं तर आज पंधरा ऑगस्ट स्वातंत्र्य दिन आणि या निमित्ताने सर्वत्र आपल्याला जल्लोष बघायला मिळतोय, सेलिब्रेशन होत आहे. आज देखील वात्सल्य वृद्धाश्रमामध्ये सेलिब्रेशन आहे आणि बऱ्याच गोष्टी आपल्याला धमाल आपल्याला करायला मिळणार आहे. परंतु हे करत असताना काही लोकांचं योगदान असं असतं की बाबा त्यांच्या सहकार्यामुळे शिवाय किंवा त्यांच्या योगदानाशिवाय हे शक्य होत नाही. आणि आज आपल्यासोबत आहे Santosh Fasate सर. खरं तर आज त्यांचा जो काही म्युझिकल ग्रुप आहे, नेहमीच या ठिकाणी त्यांचा कार्यक्रम होत असतो, नाशकात त्यांचा कार्यक्रम होत असतो आणि सर्वांनाच ते त्यांच्या सूत्रसंचालनातनं असेल, त्यांच्या गाण्यातनं असेल, गायकीतनं असेल, मंत्रमुग्ध करून श्रोत्यांना जर बघायला गेलं तर समाधान प्राप्त करून देत असतात. आपल्यासोबत आहे आज, त्यांनाच विचारूया, सर आज इथे कार्यक्रम होतोय, या ठिकाणी आपल्याला कार्यक्रम करायला मिळतोय, काय सांगाल?
नमस्कार. खरं तर आजचा हा कार्यक्रम आम्ही मला असं वाटतं की दहावा कार्यक्रम असेल आणि वात्सल्य वृद्धाश्रम जे आज आजीबाबांना ज्यांचं वय आज पन्नास साठ सत्तर ऐंशीच्या पुढे आहे, सन्माननीय संस्थापक सतीशजी सोनार हे सगळे चालवतात आणि एक फार मोठी त्यावेळची कसरत आहे. आणि एक जे म्हणतात की धर्तीवरती ईश्वराचं रूप असणं काय असतं, तर माझ्या दृष्टिकोनातून सतीश सोनार ते आहेत.
हो. हो.
आणि त्या माध्यमातून आम्ही वर्षातून दोन कार्यक्रम, एक पंधरा ऑगस्ट आणि एक अजून जेव्हा त्यांना असं वाटेल की एक कार्यक्रम व्हावा तर आम्ही गीत संगीत या ठिकाणी घेत असतो. आमचं म्हणजे या ठिकाणी फक्त उद्देश हा असतो की त्या आजीबाबांच्या चेहऱ्यावर तीन तास एक हास्य खेळावं, एक त्यांच्या चेहऱ्यावरती एक वेगळा आनंद खेळावा. मागील आपल्या अतीतमध्ये आपल्या भूतकाळात काय घडलं याच्याकडे दुर्लक्षित होऊन आजीबाबांना एक वेगळा संदेश या ठिकाणी जावा आणि त्यांनी त्या जीवनाचा काहीतरी एक सुंदरसा आनंद घ्यावा, ही एक भावना असते. आणि त्या तीन तासाच्या कार्यक्रमामधून पुढचे येणारे तीन महिने त्यांचं माइंड हे तशी अतिशय फ्रेश होतं. आमचा अनुभव आहे, कारण जे फीडबॅक सतीश सरांकडे येतात त्या फीडबॅकमधून आणि समाजामध्ये मला असं वाटतं की ऐंशी टक्के लोक खूप चांगले असतात, वीस टक्के लोक खराब असतात.
हो.
ते ऐंशी टक्के लोक या वृद्धाश्रमाला मदत करत असतात आणि या माध्यमातून त्या लोकांशी आम्ही जोडले गेलो, हे फार महत्वाची गोष्ट आहे.
येस, नक्कीच सर, खूप साऱ्या शुभेच्छा. खरं तर आपल्याला त्या सगळ्या आनंद, सगळ्या गाण्यांचा आनंद घ्यायचा आहे, नवे नवे आजी आजोबांना देखील धमाल करायची आहे. तोपर्यंत आपण वेट अँड वॉच. परंतु नक्कीच Santosh Fasate सर आणि संपूर्ण टीम आहे म्हटल्यानंतर धमाल तरी होणारच. Thank you so much.